बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 26वे. उर्मिलानं टिपॉय पुढे मांडला. त्यावर तिनं पाण्यानं भरला स्टीलचा तांब्यानं फुलपात्र ठेवलं. श्रीकांत शांतपणे फुलपात्रात तांब्यातलं पाणी ओतून प्यायला. तो फुलपात्र खाली ठेवणार तर बंगल्यात तुकोजी आला. त्याला पाहता श्रीकांतनं हात जोडले, पण त्याच्याजवळ कोणतीच प्रतिक्रिया नव्हती. त्याचा चेहरा साधारण सुजलेला वाटत होता. त्याची नजर हरवली होती. मला ओळखलं? तुकोजी वेड्यासारखा त्याच्याकडे डोळे रोखून पाहत राहिला. काय बोलावं तर त्याला बोलता येईना. मारहाणी त्याच्या जिभेचा शेंडा दोन्ही दातात सापडल्यानं चांगला शेवटून निघाला होता. त्यामुळं त्याला बोलायला त्रासाचं होत होतं. जिभेची हालचाल केली की त्याला नीट बोलता येत नव्हतं. तुकोजी न बोलताच बाजूला खुर्चीवर बसला. त्याचे डोळे तांबडे भडक दिसत होते. श्रीकांतला कळेना ह्याची अशी अवस्था का, कशामुळं? इनामदार, तुम्ही चहा प्या, गार होईल तो. यंकोजी आपल्या पॅन्टच्या बॅक पॉकेटमधून कंगवा काढून डोक्यात घालत बोलला. केसातनं कंगवा फिरवताच पांढरा कोंडा डोक्यातनं बाहेर उडाला. त्याचा केस विंचरण्याचा झटका चांगलाच होता. तुम्ही कॉलेजमध्ये कोणत्या? पुण्याच्या. ते माहीत आहे. कॉलेजचं नाव? तुम्हाला पुणे माहीत म्हटल्यावर कॉलेजचं नाव माहीत असायला पाहिजे माझ्या. अशा उद्धटाशी बोलून उपयोग नव्हता. श्रीकांत गप्प झाला. न बोलता तो कोचावर बसून राहिला. तुकोजीनं बोलावं अशी श्रीकांतची इच्छा होती, पण तुकोजीही मौन बाळगून बसला होता. आमचे दादा मोटरसायकलवरून पडले. यंकोजीची तबकडी सुरू झाली. कधी? झाले 2 दिवस. 2 दिवस म्हणजे लग्न लागल्यानंतरच की? होय, तुमच्या त्या बहिणीनं बंगल्यात पाय ठेवला आणि असलं घडायला लागलं. काय? श्रीकांतचा आवाज अभावितपणे जरा वेगळा निघाला. मोटरसायकल चालवताना पडली की? नाही, मोटरसायकल पुढे पडले, दुसऱ्याची मोटरसायकल त्यांच्या अंगावर गेली.
खरं सांगा की तुम्ही म्हणजे कोर्ट की काय खरं सांगायला? यंकोजी आडवं बोलला, पण त्याला तुकोजीनं अडवलं नाही. त्याला नीट बोलता येत नव्हतं हे श्रीकांतलाही कळत होतं, पण त्यानं निदान आपल्या धाकट्या भावाला हाताच्या इशाऱ्यानं गप्प तरी करायचं होतं. पण त्याच्या बोलण्याला तुकोजीचा पाठिंबा असावा असंच तो बोलत होता. म्हणजे तुकोजीराव मोटरसायकल चालवताना पडले. होय, तुम्हाला त्यांच्या जखमावरून कळायला हवं. स्वतः मोटरसायकल चालवल्याखेरीज माणसाला एवढं का लागतं पडल्यावर? पण माझी माहिती अशी की श्रीकांत लीडर लोकांची दिशाभूलीची भाषा बोलला. म्हणजे? यंकोजी गडबडला. काय झालं गडबडायला? कुठं आहे काय? माझी माहिती अशी की तुकोजीरावांना मोटरसायकल चालवता येत नाही, मग ते मोटरसायकलवरनं पडण्याचा प्रश्न येतोच कुठे? ते मोटरसायकल चालवणाऱ्याच्या मागे बसले होते. मला वाटतं मोटरसायकल चालवायला बहुतेक तुम्हीच एक्सपर्ट ड्रायव्हर असाल. श्रीकांतने चांगला सिक्सर मारला होता. यंकोजीनं तोंड वाकडं करून श्रीकांतकडं पाहिलं. श्रीकांत कच्च्या गुरुचा चेला नाही हे त्याला कळलं. तेवढ्यात औषधं घेऊन विठोजीराव आले. ते बरेच घामाघूम झाले होते. गळ्या भूतालच्या उपरण्यानं त्याने घाम पुसला. श्रीकांतला पाहताच त्यांनी त्याला प्रेमभरानं नमस्कार केला. कधी आला श्रीकांतराव? तुमच्याच पुढे. हा काय चहाच झाला आता. सुनबाई उर्मिला भेटल्या? होय. यंकोजीची ओळख झाली? श्रीकांत गालात हसत यंकोजीकडे पाहिलं, मग बोलला, यंकोजीरावांची चांगलीच ओळख झाली. हे तुकोजीराव. श्रीकांतनं मान हलवली. लग्नात यांच्या डोक्यावर बाशिंग बांधलं होतं नवरदेवाचं, पण आज कपाळावर जखमांच्या पट्ट्या आहेत. 2 दिवस झाला, म्हणजे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी हा प्रसंग घडला. मोटरसायकल अपघात झाला, वाईट झालं. मोटरसायकल कोणी सांगितलं? अहो त्या रात्री कोणीतरी डाव साधला हो. म्हणजे म्हणजे चोरवीर आले होते की काय? त्यांनी हानमार तर केलं नाही? श्रीकांतराव तसंच काहीतरी म्हणा. यंकोजीराव बघा पाटील साहेब काय सांगतात ते. यंकोजीनं काय सांगितलं? पाटील साहेब जाऊ द्या, दोन्ही बाजू ऐकायला मी कोर्ट थोडंच आहे.
यंकोजीला चांगल्या झिंझिण्या आल्या होत्या. कॉलनीच्या हवेनं तो आपल्यापुरतंच पाहणार होता. त्याला ते सहन होणं शक्यच नव्हतं. त्यानं जळजळीतपणे श्रीकांतकडे पाहिलं. आपला आणखी पान उतारा होऊ नये म्हणून तो बाजूच्या त्याच्या खोलीत जाऊन बसला. तुकोजी, ही तुझी औषध आणली मंचरहून. एक औषध आणायला पुण्याला जावं लागेल. यंक्याला देऊ पाठवून? तुकोजीनं औषधं आपल्या हातात घेतली. डॉक्टरांनी औषधं लिहून दिली वाटतं, श्रीकांत बोलला. हा, भारी औषध आहेत. आजकाल स्वस्त औषधं मिळतात कुठे? श्रीकांत बोलायचं म्हणून बोलला. तुम्ही कसे काय इकडे? आमच्या अक्कासाहेब जरा सिरियस झाल्यात. अरे रे रे, तेव्हा त्यांनी उर्मिलाचा ध्यास घेतलाय. आम्ही उर्मिलाला पाहायला आलो होतो तेव्हा त्या आजारातून उठल्या होत्या. पण आता त्या फारच लग्नात त्यांनी खूप काम केलं. नको नको म्हणत असताना सारख्या कष्ट घेत होत्या. सारी उठबस त्यांनी सांभाळली थोरा मोठ्यांच्या बायकांची. आता ताप बीप आहे की काय? हो, हात लावला की हात भाजतो. तापात बरळायला पण लागल्यात. उर्मिला उर्मिला नाव घेतात. ते ऐकलं आणि विठोजीरावांनाही दुःख झालं. आपल्या उपरण्यानं त्यांनीच तोंड पुसलं. मग बोलले, श्रीकांत, हा शरीर भोग तो कुणाला चुकत नसतो. खरं आहे तुमचं. मग आता उर्मिलाला तुम्ही न्यायला आला म्हणा की. तसंच काही नाही. तसं काही नाही श्रीकांत, तिकडे अक्कासाहेबांनी ध्यास घेतला आहे उर्मिलाचा. म्हणजे उर्मिलाला न्यास तुम्ही, आमचा हा आग्रह आहे हा. श्रीकांतनं तुकोजीकडे पाहिलं. तो शुंभासारखा बसला होता. श्रीकांत, त्याची काहीच हरकत नाही. उर्मिलानं अक्कासाहेबांना भेटायला जावं असंच तो म्हणेल. काय रे तुकोजी? तुकोजीनं नंदी बैलासारखी मान हलवली. श्रीकांतला त्या बंगल्यात सारच विचित्र वाटलं. उर्मिलाला तो न्यायला आला नव्हता, फक्त उर्मिलाला अक्कासाहेबांविषयी सांगायला आला होता. पण विठोजीराव तर लगेच उर्मिलाला पाठवायला तयार झाले होते. पाटील साहेब, मला वाटतं तुकोजीराव ही उर्मिलासोबत आले तर अक्कासाहेबांना आनंद वाटेल. त्याचं कर्तव्यच आहे ते. पण तुम्ही त्याची अवस्था बघा. आज तरी त्याचे डोळे दिसतात, पण 2 दिवसांपूर्वी चेहरा इतका सुजला होता की त्या सुजेत डोळे हरवलेच होते.
खरं आहे ते. शिवाय डॉक्टरी उपचार चालू आहेत, तो घ्यायलाच हवा नियमितपणे. होय. तर मग तुम्ही चला. आम्ही आलो असतो, पण बंगल्यात तुकोजीरावांकडे जातीनं बघायला हवं. पाटलीनबाई आहेत की? अरे हो, त्यांना इथं बोलवायचंच विसरलो. ते उठले आणि त्याने आत जाऊन रखमादेवींना दिवाणखान्यात आणलं. त्यांच्या पाठोपाठ मुक्ता धावत आली. बडबडी मुक्ता श्रीकांतनं लग्नात पाहिली होती. तिला त्यानं लगेच ओळखलं. हे कोण आलेत बघ. श्रीकांतकडे पाहत पाटलीनबाई म्हणाल्या, मुक्तानं मगाच सांगितलं तुम्ही आलात म्हणून, पण तुमचं यंकोचं तुकोचं बोलणं चाललं होतं म्हणून आत बसले होते. उर्मिलानं चहा पाणी केलं. होय. अहो पण जेवणाचं काय? उर्मिलाला स्वयंपाकाला लावलं की. म्हणजे उर्मिला स्वयंपाक करते? विठोजीरावांचा पारा चढला. हा, आपली मोलकरीण कांता ती कुठं तडमडली? ती कालच गेली. कुठं? तिच्या घरी. का? यंक्याचं तिचं भांडण झालं. काय? होय. पर का? ते त्याला पुसा. मी सांगू बाबा? मुक्ता बोलली. सांग. यंकोदा म्हणाला, कांते तू तुझ्या घरी जा, तुझा हिशेब घेऊन जा, आता तुझ्या बंगल्यात गरज नाही. यंक्या! विठोजीरावांनी हरिनामाच्या गजरात मोठा आवाज केला. यंकूजी धावतच आपल्या खोलीत आला. काय रे यंक्या, काय ओरडता? बापाला सवाल करतोस? मग का किंचाळता? त्या कांताला का तिच्या घरी जायला सांगितलं? स्वयंपाकाला आता तिची गरज काय? म्हणजे तू उर्मिलाला स्वयंपाकीन समजतोस? लग्न करून आल्या मुलीला काय मग पलंगावर बसवायचं? ती मुलगी कोणाची आहे माहीत आहे? माहीत आहे, पण ती इनामदाराची मुलगी असेल ती त्या जुन्नरच्या वाड्यात. आमच्या वाड्यात ती पाटलाची सून म्हणून आलेली. आता माहेरचा तिच्यावर काहीही अधिकार नाही. सासरची माणसं सांगतील ते काम तिनं करावं. सांगतील ते काम? तिनं भांडी पण घासावीत? मग ती काय उपचार करायला इथे आली आहे? विठोजीरावांचा राग अनावर झाला. ते उठले होते. फाडदिशी पाच बोटं यंकोजीच्या गालावर उमटली होती. यंकोजी मागे भिंतीवर जाऊन आपटला होता. त्याला मारण्यासाठी विठोजीराव आणखी धावले. तोच तुकोजीनं त्यांचा हात धरला आणि ओरडला, बाबा! कोण तू तुकोजी? हा मीच. त्यांचा हात मागे ओढत तो बोलला, पण तुला तर बोलता येत नव्हतं ना? विठोजीराव त्यांच्या तोंडाकडे बघतच बोलले. ते नंतर बोलू. मग आता काय बोलणार आहेस? यंकोजीला मी सांगितलं कांताला तसं बोलायला. म्हणजे बोलविता धनु तू आहेस म्हण की. होय. म्हणजे उर्मिला ह्या बंगल्यात तुला मोलकरीण म्हणून राबवायचे तर? यंक्यानं समज सांगितलंय, ती जागीरदाराची असेल तर तिकडं, इकडं इकडं नाही. विठोजीरावाने आपल्याच काळजावर हात मारला. श्रीकांत विस्मयचकित झाला होता. 2 दिवस लग्नाला उमटले नाहीत तोच हा बंगल्यात तमाशा. तुकोजीची फूस यंकोजीला तर. श्रीकांतनं तुकोजीकडे पाहिलं. डूक धरल्या सापागत तो श्रीकांतकडे पाहत होता. श्रीकांत, विठोजीराव बोलले. हां? श्रीकांतला जास्त बोलण्याची इच्छा नव्हती. उर्मिलाला तुम्ही घेऊन चला. कुठं? तुकोजीनं थोबाड वाचलं. तिच्या माहेरी, इनामदारांच्या त्या महालात. का का? तुकोजी, एवढी श्रीमंत मोलकरीण ह्या बंगल्याच्या खुराड्याला परवडणारी नाही. तर मग तिनं इकडे यायचंच नव्हतं. ते ह्या तुझ्या बापाला विचार. आम्ही हात पसरलेत. आणि ते इनामदार ह्या बंगल्यात मुक्कामाला आले होते. त्यांनी पण आपली पोर पदरात घ्या म्हणून सांगितलं होतं. खरं आहे ते. त्यांना वाटलं हे घराणं आपल्या तोलामोलाचं नसलं तरी विठोजीरावांची मुलं कर्तबगार दिसत्यात. उद्या ते घराण्याचं नाव काढतील. पण तुम्ही असे कुलटे आहात हे आम्ही त्यांच्यापासून लपवून ठेवलं. श्रीकांत, पहा हे आमचं रूप, पहा आमचा हा हा सोहळा. विठोजीराव खालीच डोक्याला हात लावून बसले. श्रीकांत समोर हा तमाशा घडला म्हणून त्यांना मनस्ताप झाला होता. तुकोजी, उर्मिलाच्या अक्कासाहेब आजारी आहेत तेव्हा तिला जाऊ दे, रखमादेवी बोलल्या. माझ्या आजारापेक्षा त्या अक्कासाहेबचा आजार मोठा की काय? तू आजारी आहेस तुकोजी, विठोजीराव कडाडले. मी आजारी नाही तर मग ही काहीच औषध आणलीत? आणखी औषध आणायला एंकोजीला का पुण्यास पाठवणार आहात? पाटील, निघतो मी. श्रीकांतला तिथे बंगल्यात बसवत नव्हतं. श्रीकांत थांब, उर्मिला तिथे प्रवेश करीत बोलली. काय म्हणतेस ताईसाहेब? अक्कासाहेबांना भेटायला मी येणार आहे. काय? तुकोजीनं आपल्या कपाळावरची जखमेची पट्टी उपसली. तसं तिथून रक्त ठिबकलं. होय, मला जायला हवं, ठामपणे उर्मिला बोलली. का जायला हवं?
श्रीकांतनं कारण सांगितलंय. कोणते अक्कासाहेब? तुकोजी हेकड सुरात बोलला. तुकोजी, शब्द नीट वापर, शब्द नीट वापर. विठोजीराव उठून उभे राहत बोलले. मी काय वावगं बोललो? अक्कासाहेबांचा आदरानं उल्लेख कर. इनामदारांच्या त्या धाकट्या अक्कासाहेब आहेत. असतील. तुमच्या बंगल्यासारखी उर्मटांची भाषा तिथं चालत नाही. अक्कासाहेब, आईसाहेब, आबासाहेब, भाऊसाहेब, वहिनीसाहेब ही तेथील बोलण्याची पद्धत आहे. नाहीतर आपल्या येथे जना, मुक्ता, आई, बाबा ही सामान्य पद्धत. एवढ्या मोठ्या घराण्याशी नशिबानं संबंध जडलेत तर त्याप्रमाणे वागायला नको. बाबा, तुम्ही तसे वागा, आम्ही तसं वागणार नाही. यंकोजीनं तोंड घातलं. तुम्हाला असंच घाणेरडं वागायचं असेल तर आम्हा उभयंतांना आळंदी पंढरपुरी राहायला हवं. तुम्ही येथे राहावा असा आम्हा दोघांचा आग्रह नाही. तुकोजी निर्विकार शब्दात बोलला. तुकोजी, ह्या पाहुण्यांसमोर ही शोभा पुरं झाली आता. विठोजीरावाने हात जोडले. म्हणजे तुम्हाला पंढरपूर आळंदीला जायचं नाही म्हणा की? का आम्ही तिकडे जाऊ? आता काय राहिलं इथं तुमचं? जनानं मुक्ताचं लग्न उरकलं की आम्ही निघालोच. आम्ही आहोत की त्यांचं करायला. ह्या कळंब गावात तुमची कीर्ती खूप आहे, तेवढी बस करा. तर मग आता चकार शब्द बोलू नका. तुकोजीनं अखेरचा शब्द केला. पाटील साहेब, तर मग मी निघतो, श्रीकांत बोलला. श्रीकांतनं उर्मिलाकडे पाहिलं. त्या कोंदट वातावरणात त्याला घास जाणार नव्हता. पण उर्मिला, तिला तर येथे आयुष्य काढायचं होतं. तिच्या डोळ्यातनं अश्रू आले. श्रीकांतराव, तुमची ताईसाहेब घेऊन चला, तुकोजी बोलला. पण तुम्ही आजारी, श्रीकांत बोलला. तिला घेऊन चला. तुम्ही गेल्यावर तिनं अक्कासाहेबांच्या नावानं मरणाचा गळा काढला तर. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.